नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण करणार आहोत झणझणीत, चमचमीत आणि खमंग असा कोळंबी भात, तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे अर्धा किलो कोळंबी स्वच्छ करून त्यातील आतला काळा धागा काढून 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुतली आहे. आता याच्यात आपण 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी कोळंबीला चांगल्या चोळून घ्यायच्या आहेत आणि 10 ते 15 मिनिटांसाठी मुरत ठेवू देऊया. भातासाठी एक आपण वाटण करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला 5-6 पाकळ्या लसूण, पाव वाटी ओला नारळ, 4 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर आणि 1 तुकडा आल्याचा घ्यायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं पाणी घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, ज्याने भाताची चव खूप अप्रतिम लागते. वाटण आपलं तयार आहे. आता आपण तांदूळ धुवून घेऊया. इथे 2 वाटी मी वाडाकुलम तांदूळ घेतला आहे. आपण घरातला कोणताही तांदूळ वापरू शकतो. तांदूळ आपण 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि बाजूला ठेवून देऊया. आणि भाताच्या फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवले. याच्यात 2 चमचा तेल आणि 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप कम्प्लिटली ऑप्शनल आहे, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. आता याच्यात आपण खडे मसाले घालूया. याच्यात जिरे, दालचिनी, 5-6 काळी मिरी, 1 मोठी वेलची, 2 छोट्या वेलच्या आणि चक्रफूल आणि 2 तमालपत्राची पानं घातलीत. याच्यात 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. याच्यात थोडं मीठ घालूया, म्हणजे कांदा पटकन शिजला जातो. पाव चमचा मीठ घातलंय. मीठ आपण आधीच घातलं आहे कोळंबी मॅरिनेशनमध्ये. आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला. छान असं परतून घेऊया. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर असा शिजला जातो. या दोन्ही गोष्टी मस्त अशा परतून घ्यायच्या आहेत शिजेपर्यंत. आणि मग याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. इथे कांदा लसूण मसाला घेतला 1 चमचा, 1 चमचा धणे पावडर, पाव चमचा हळद आणि 1 छोटा चमचा बिर्याणी मसाला घातला आहे. बिर्याणी मसाला हा कम्प्लिटली ऑप्शनल आहे.
आता याच्यामध्ये कोळंबी घालून घ्यायची, आपण जी मॅरिनेशनसाठी ठेवली होती ती कोळंबी छान अशी परतून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटासाठी कोळंबी परतून झाली की याच्यामध्ये आपण वाटण घालायचं आहे, जे आपण तयार करून ठेवलं होतं ते वाटणही छान असं परतून घ्यायचं आहे थोडं 1-2 मिनिटासाठी आणि मग याच्यामध्ये धुतलेला तांदूळ घालायचा आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि मग याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. 2 वाटी तांदूळसाठी इथे मी 4 वाटी पाणी टाकणार आहे. पाणी घातलं की आपण याला 10 ते 15 मिनिटासाठी झाकण लावून शिजून द्यायचे. 10 ते 15 मिनिटासाठी शिजल्यावरती ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि वरून अशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. पुन्हा आपण याला 10 मिनिटासाठी लो गॅसवरती मुरत ठेवू द्यायचं आहे, म्हणजे शिजू द्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. छान असा मऊ, खमंग आणि चमचमीत कोळंबी भात आपला तयार आहे खाण्यासाठी. खूप अप्रतिम होतो हा, नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.